राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. लोकसभा निवडणुकीत एनडीएला बहुमत मिळाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी रविवारी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली. यावेळी एनडीएमधील पक्षाच्या जवळपास सत्तर खासदारांनीही मंत्रिपदाची शपथ घेतली. शपथविधीचा सोहळा रविवारी पार पडल्यानंतर दुसऱ्या दिवशी नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारला. पदभार स्वीकारतानाच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेतलाय. पीएम किसान योजनेच्या सतराव्या हप्त्याच्या फाईलवर नरेंद्र मोदी यांनी स्वाक्षरी केली आहे. त्यामुळे कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात वीस हजार कोटी रुपये जमा होणार आहेत. या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. केंद्रात एनडीए सरकार स्थापन झाल्यानंतर सरकारनं शेतकऱ्यांसाठी घेतलेला हा पहिलाच निर्णय आहे. दरम्यान या निर्णयामुळे देशातील तब्बल नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांना फायदा होणार आहे. यामध्ये सतराव्या हप्त्यामध्ये सुमारे वीस हजार कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित करण्यात आली आहे. त्यामुळे पीएम किसान योजनेच्या माध्यमातून दोन हजार रुपयांचा हा हप्ता कोट्यावधी शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार असल्यानं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. यावेळी पंतप्रधान मोदींनी म्हटलंय की एनडीए सरकार हे शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी वचनबद्ध आहे. त्यामुळेच पदाचा कार्यभार स्वीकारताच पहिला निर्णय शेतकऱ्यांच्या कल्याणाशी संबंधित घेण्यात आलाय. यापुढे शेतकरी आणि कृषी क्षेत्रासाठी आणखीन काम करत राहू असं पंतप्रधान मोदी यांनी म्हटलंय. दरम्यान पीएम किसान योजनेच्या माध्यमातून लाभधारक शेतकऱ्यांना तीन समान हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात. अर्थात एका वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. ही योजना चोवीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीपूर्वी सुरू करण्यात आली आहे. अद्याप ही योजना सुरू असून आता एनडीए सरकार पुन्हा एकदा सत्तेत आल्यानंतर पहिला निर्णय हा पीएम किसान योजनेसंदर्भात घेत शेतकऱ्यांना सतरावा हप्ता मंजूर करण्यात आला आहे. या माध्यमातून दोन हजार रुपये थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आलेत. दरम्यान आतापर्यंत पीएम किसान योजनेचे सोळा हप्ते शेतकऱ्यांना मिळालेत. यामध्ये पीएम किसान योजनेचा सोळावा हप्ता मिळालेल्या नऊ कोटी तीन लाख शेतकऱ्यांपैकी सर्वाधिक दोन कोटी तीन लाख उत्तर प्रदेशातील आहेत, तर महाराष्ट्रात एकोणनव्वद लाख सहासष्ट हजार, मध्य प्रदेशात एकोणऐंशी लाख त्र्याण्णव हजार, बिहारमध्ये पंच्याहत्तर लाख एकोणऐंशी हजार आणि राजस्थानमध्ये बासष्ट लाख सहासष्ट हजार शेतकरी होते.
आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.